त्यांचा सन्मान करावा. त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्राची सुंदरशी अशी प्रतिमा भेट देऊन, शाल श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा सन्मान करत आहोत. धन्यवाद. आपला छोटासा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण पार पडलेला आहे. उपस्थितांमध्ये जर कोणी आपलं मनोगत व्यक्त करणार असेल तर त्यांनी व्यक्त करावं. मला वाटतंय आमच्या मार्गदर्शिका माननीय पारकर मॅडम यांनीच आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. मी गावामध्ये 1990ला या ठिकाणी आले, 16/2/1990ला आले आणि त्यानंतर मी जवळजवळ गावामध्ये सर्व्हिस केली. 1999ला माझी बदली झाली आणि मी या 10 वर्षात या पंचक्रोशीत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदानाचं कार्य केलं आणि माझे जे विद्यार्थी आहेत आज मोठ्या मोठ्या विद्यार्थी आहेत आणि त्यांनी आपलं प्रावीण्य दाखवलेलं आहे, याच्यातच मला समाधान आहे. आज माझे विद्यार्थी आहेत हे काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, काही विविध पदावरती कार्यरत आहे आणि त्यांचं हे चांगलं उत्कर्ष झालेला पाहून मला अतिशय आनंद होतो. आणि मी आज 31 मार्च 2024ला मुख्याध्यापक पुन्हा या कोतुक शाळेमध्ये 10 महिने सर्व्हिस केलं आणि मुख्याध्यापक या पदावरती विराजमान झाले आणि 31 मार्चला मी सेवानिवृत्त झाले आणि आपल्या सर्व या पंचक्रोशीतील आणि या शाळेतील, या गावातील सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद मॅडम. आता आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री समीर ओक मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि आमच्या उदमेवाडीचं आराध्य दैवत हनुमंतराया यांच्या चरणी नतमस्तक होतो. अध्यक्षीय भाषण खरं तर थोडक्यात असतं किंवा काही मोठं बोलायचं असलं तरी मोठंही करू शकतो, परंतु आम्हीच नियम तयार करायचे आणि आम्हीच मोडायचे ही गोष्ट माझ्या मनाला पटत नाही आहे. कारण आत्ता 10:30 वाजून गेलेत, कार्यक्रम 10:30ला सुरू व्हायला पाहिजे होता, परंतु आत्ताच उशीर झाला आहे. त्याच्यामुळे मी फार काही न बोलता फक्त आपण दरवर्षी आमच्या कार्यक्रमाला जी उपस्थिती दाखवता, आम्हाला प्रोत्साहन देता, त्या सर्वांमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो असं या ठिकाणी मी निश्चितपणे नमूद करू इच्छितो. आणि असाच प्रकारचं सहकार्य आमच्या या वाडीला आणि या सर्व मंडळींना आपल्याकडून मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. गेल्या वर्षी आमची नाट्यकलाकृती होऊ शकली नव्हती, त्याचंही दुःख होतंच, परंतु यंदा जिद्दीने सर्वच कलाकारांनी अत्यंत कमी वेळामध्ये ही नाट्यकलाकृती सादर केली, त्याचा प्रयोग पाहिला. कारण गेल्या वर्षी नाट्य व्हायला पाहिजे होतं आणि त्याची आम्ही दखल घेऊनच हा खरं तर प्रयोग जिद्दीने आमच्या सर्व कलाकारांनी सादर केला होता. तर अशाच प्रकारचं सहकार्य सर्व कार्यक्रमामध्ये मला आपल्याकडून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. आताच आमचे अध्यक्ष म्हणाल्याप्रमाणे की आपल्या मूळ कार्यक्रमाला थोडासा उशीर होतोय, त्याच्यामुळे सर्व मान्यवरांचा मी वाडीच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने सामुदायिक आभार मानून आजचा हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
कोतळूक उदमेवाडी श्री हनुमंताच्या जन्मोत्सवानिमित्त काल उदमेवाडीची वार्षिक सत्यनारायण ही झाली आणि त्यानंतर आज जन्मोत्सव कार्यक्रम झाला आणि या उत्सवाच्या आपण अंतिम समारोपाकडे जातोय. आज आता तालुका संगमेश्वर माभळे गावातील नमन हा कार्यक्रम या ठिकाणी वेळा सुरू होणार आहे. नमन मंडळींना मी विनंती करतो की आपली तयारी झाली असेल आपण त्वरित आपल्या नमनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
यावेळेला आम्ही 10:30 वाजता हे नमनाचा कार्यक्रम हा कोणत्याही परिस्थितीत चालूच होतो. थोडासा उशीर झालाय, त्यामुळे आपण सहकार्य करायचं आहे. आपण त्वरित या ठिकाणी नमनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी ज्या देणगीदारांनी देणगी दिली त्यांची नावे पुढीलप्रमाणे: श्रीगंबर काशीनाथ वराडकर गुहागर 201 रुपये, श्लोक हेमंत गुरव 205 रुपये, प्रदीप संकेत अनंत खांबे कोतुक 110 रुपये, प्रशांत रवींद्र मोहिते कोतुक 100 रुपये, कैलासवासी संतोष बागकर यांच्या स्मरणार्थ बाळू बागकर सुरळ 500 रुपये, श्री सुनील तानाजी मोहित 101, दीक्षा अनिल मोहित आणि 151 रुपये, दीक्षा अनिल मोहित, शंतनू अनिल मोहित यांच्याकडून. त्याच पद्धतीने श्री अजय गणपत मोहित, अक्षय गणपत मोहित 105 रुपये, श्री नयन गजानन गुरव शीर 211 रुपये, गणेश गोविंद कुलकर्णी 150 रुपये, दत्तराम गांधी 100 रुपये, श्री म्हाताराबाई मंदिर पाटावाडी 101 रुपये, प्रवीण नारायण पटेल आबदली 500 रुपये, राकेश गणपत कावनकर 251 रुपये, अनुष्का विलास मास्कर, आर्या विलास मास्कर 51 रुपये, यश नरेश गोरिले 51 रुपये, निलेश रामचंद्र खांबे 50 रुपये, नितीन रामचंद्र खांबे 50 रुपये, संदीप बबन खांबे 55 रुपये, संजय बबन खांबे 55 रुपये, रवींद्र रामचंद्र पांचा 100 रुपये, सुरेश शेठ भाटकर शीर 501 रुपये, विलास गोविंद गोरिले 51 रुपये, भैरी भवानी मित्रमंडळ पाटोडी 501 रुपये, महेश सखाराम शिगवण 100 रुपये, महेश शेठ भाटकर सुरळ 151 रुपये, आरोही अल्पेश कांबळे 101 रुपये, जगन्नाथ उर्फ नाना बागकर 202 रुपये, खतरनाक क्रिकेट संघ खंडाळवाडी पाटवाडी 101 रुपये, पांडुरंग डाजी कावण सोसायटी 111 रुपये, संतोष देवजी कावलकर 101 रुपये, परशुराम नारायण शिगवण 51 रुपये, उदय सखाराम गुरुले 151 रुपये, अभिषेक गुणाजी शिगवण 101 रुपये, विवेक आंबेकर शीर 500 रुपये, अजय वासुदेव पाटील शीर 502 रुपये, सुरेश बाळू बेकरे 102 रुपये, बाळकृष्ण गुणाजी शिर्के 110 रुपये, सुनील शंकर बेकरे 101 रुपये, विश्राम दौलत गोरुले कोतुक 251 रुपये, राजू टक्के शीर 251 रुपये, प्रेयश प्रकाश पेडणेकर शीर 251 रुपये, संदेश संतोष शिंदे चिंद्रळे 501 रुपये, ओंकार बनसीधर ठाकूर वेळणेश्वर 505 रुपये, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद नामदार गोपाळ कृष्ण गोखले विद्यालय कोतुक 501 रुपये, दामोदर पंत गोरिले 101 रुपये, दिनेश दत्ताराम शिगवण 251 रुपये, श्री सुधीर यशवंत खेडेकर बोरेफाटा 101 रुपये, सचिन शिवराम कावनकर 25 रुपये, साहिल शिवराम कावनकर 25 रुपये, सोहम सुभाष कावनकर 51 रुपये, डॉक्टर रमेश बेर्डे शीर 501 रुपये, भूमी दिलीप मोहिते 100 रुपये, यश तन्मय झिंबर 501 रुपये, अतिना संदेश कनेरी ठाणे 501 रुपये, वसंत महादेव गांधी 101 रुपये, ओम विवेक गांधी 101 रुपये, निशिकांत नथुराम पडवेकर 201 रुपये, संतोष सीताराम चव्हाण सुरळ 251 रुपये, मनोहर मारुती चव्हाण सुरळ 100 रुपये, दिलीप शंकर गुर्जे शीर 201 रुपये, नितीन सखाराम ठोंबरे शीर 201 रुपये, सुनील शंकर वाघे 201 रुपये, मिलिंद गंगाराम तपके 201 रुपये. या शौर्य सुधीर कावणकर 50 रुपये. या सर्व देणगीदारांचे उदमेवाडी ग्रामस्थ आणि उत्कर्ष महिला मंडळ ग्रामस्थ यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने कैलासवासी सुधाकर रघुनाथ ठाकूर यांच्या माजी सरपंच सुरळ यांच्या स्मरणार्थ रिमिका किशोर ठाकूर सुरळ भंडारवाडा यांच्याकडून 100 रुपये, प्रदीप पांडुरंग कावणकर 100 रुपये, सौ प्रगती प्रकाश मोहिते सरपंच ग्रामपंचायत कोतुक 200 रुपये. या सर्व देणगीदारांचे उदमेवाडी ग्रामस्थ व उत्कर्ष महिला मंडळ कोतुक उदमेवाडी यांच्या वतीने मी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्याच पद्धतीने या 2 दिवसामध्ये आम्हाला ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा आभार मानणं आम्ही आमचं कर्तव्य समजतो. त्यामध्ये कोतुक शाळा नंबर 1 बाक्कर परिवार सुरळ, जगुनाना बाक्कर सुरळ वेळम यांनी जनरेटर आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच पद्धतीने नाटकासाठी 2 प्लॉट अर्जंट करायचे होते ते राजा नांदलस्कर वेळम यांनी करून दिले. श्री मकरंद काटदरे शीर, सचिन जाधव मळण, मगाशी आपण जे सुरेख एक देखावे बघितले त्यामध्ये वानराची भूमिका करणारे आमचे सचिन जाधव मळण यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मरकट लीला सादर केली. त्यानंतर मूर्तीचं रंगकाम हे वेळम येथील समीर वेल्हाळ यांनी आम्हाला करून दिलंय. त्यानंतर आयत्यावेळी जे मंदिरासमोर आम्हाला पेंटिंग करून दिलं ते निवोशी येथील गावणं. त्याच पद्धतीने प्रकाश साळवी जामसूद नेहमी आम्हाला सहकार्य करतात. मंडप डेकोरेशन असेल किंवा लाइटिंग असेल हे चांगल्या पद्धतीने आम्हाला करून दिलं. त्याच पद्धतीने यूट्यूब लाईव्ह करण्यासाठी आम्हाला सहकार्य करणारे योगेश वाघधरे, त्याच पद्धतीने लक्ष्मी केबल नेटवर्क पालशेत या सर्वांचं मी या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. जर कोणाचा आभार मानायचे राहून गेले असतील तर मी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अशाच पद्धतीचे सहकार्य आपण सगळ्यांनी या उत्सव कार्यक्रम पार पाडण्यासाठी करावं अशी या प्रसंगी विनंती करतो आणि नमन मंडळींना विनंती करतो की आपण आपला कार्यक्रम सुरू करावा. धन्यवाद.
Hello
hello hello, check check, hello hello, check check, hello, check check, hello hello hello.
Hello, hello, check, check, hello, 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 check, hello, hello, check. Hello, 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 check, hello. Hello, hello, check, hello.
आज आपल्यासमोर
हॅलो
जी कला सादर होणार आहे, माभळे जाधववाडी यांच्या मंडळाचे प्रमुख यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो. आमच्या या उदमेवाडीच्या वतीने त्यांचा छोटासा सन्मान करण्याची विनंती या वाडीचे सचिव श्री निलेश आढाव यांना करतो. माभळे संगमेश्वर या ठिकाणची असणारी ही नमन कलाकृती आज आपल्यासमोर सादर होणार आहे आणि त्या मंडळाचे प्रमुख यांचा सत्कार या ठिकाणी करतायत आमच्या या वाडीचे सचिव श्री निलेश आढाव.
Hello, hello, check, hello, hello, hello. हे पहा, आयोजकांना विनंती आहे की समोर जी लाईट व्यवस्था आहे ती कृपया बंद करण्यात यावी. आम्ही लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत, याची नोंद घ्यायची आहे.